महाराष्ट्र नाही, पुणे शहर शिक्षक लोकशाही आघाडी आणि माध्यमिक शिक्षक संघ पुणे शहर यांच्या इच्छेनुसार आणि यांच्या नेतृत्वाखाली आज आमच्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं म्हणजे तुमचे धन्यवाद आहे की एका जिल्ह्यातून एवढ्या शिक्षकांना, एका शहरातून एवढ्या शिक्षकांना तुम्ही पुरस्कार देता. याचं कारण की या संघटनेचे जे नेते आहेत त्यांचं मन खूप मोठं आहे आणि थोडीशी इच्छा आहे त्यांची, थोडीशी उर्मी आहे की ज्याच्यातून या पुरस्कार सोहळ्याची निर्मिती झाली. तो किस्सा मला वाटतं वीस पंचवीस तीस वर्षापूर्वीचा असेल की वन्स अपॉन ए टाइम जिल्हा परिषदेमध्ये दोघांनाही पुरस्कार दिला जायचा, माध्यमिक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक. त्याच्यानंतर शासनाने एक जी आर काढला, जिल्हा परिषद शिक्षकांना ते वेतनवाढ देऊ शकत होते, माध्यमिक शिक्षकांना देता येत नव्हती, कारण त्यांचं हेड वेगळं होतं. म्हणजे जे तुमचं वेतन पथकाचं हेड आहे ते वेगळं आहे आणि प्रायमरीचं वेगळं आहे. आणि मग फक्त पुरस्कार प्राथमिक शिक्षकांनाच द्यायचे असं निश्चित झालं आणि तेव्हापासून संयुक्त पुरस्कार बंद झाले. मला हे लोकांचं कौतुक एवढ्यासाठी वाटतंय की ते थांबले नाही. ते म्हणजे आमच्या माणसाचं कौतुक आम्ही नाही करणार तर कोण करणार, जग नाही करू दे, पण आम्हाला आमच्या माणसाचं कौतुक आहे. आणि त्याच्यातून हा टी डी एफ सारख्या संघटनेने हा पुरस्कार सोहळा चालू केला, सुरू केला आणि गेले वीस पंचवीस वर्ष राबवत आहेत. मला त्यांचं कौतुक आहे. खूपच छान वाटलं मला या ठिकाणी. आणि ह्याचं सगळं श्रेय कोणाला जात आहे तर आपले प्रमुख अतिथी, जे आपले खरे हे आहे आदरणीय डॉक्टर दुर्गाडे सर. याचं कारण असं आहे की ते ज्या पार्श्वभूमीतनं आलेले आहेत त्यांना शिक्षणाची कशी परिस्थिती होती आणि हे करत असताना ते ज्या अत्युच्च शिखरावर आज आहे P D C C bank, once upon a तुम्हाला आठवत असेल की सगळ्या लोकांचा पगार पीडीसीसी मध्ये आजही होतो. आणि या पीडीसीसीचं काम करणं तसं अवघड गोष्ट आहे, पण दुर्गाडे सर मला वाटतं आतापर्यंत पाच सात वेळा त्याचे अध्यक्ष झालेत आणि तितक्याच उंचीने त्यांनी ती बँक नेलेली आहे. शैक्षणिक काम तर त्यांचं खूप मोठं आहे. त्यांचं एक दुसरं काम आहे की ते एक प्रमुख मार्गदर्शक आहेत आणि कोणाचे आहेत तर सगळ्यांचे आहेत. त्यांचा मोठा विद्यार्थी वर्ग आहे, ते प्रबोधक आहेत खऱ्या खऱ्या अर्थाने. आज प्रमुख पाहुणे तुम्ही त्यांना आणले, अतिशय छोट्या कार्यक्रमाला आणले, ते त्यांना कमीत कमी दोन तास बोलण्याची सवय आणि दोन तास त्यांना मार्गदर्शन करण्याची त्यांची इच्छा आहे. पण असे छोट्या कार्यक्रमामध्ये आणल्यामुळे आज त्यांची थोडीशी अडचण झाली. साहेब दिलगिरी व्यक्त करतो की आपण खूप मोठे आहात, आपलं ज्ञानही खूप मोठं आहे, अनेकांचे आपण मार्गदर्शक आहात.
दुसरे आपले जे प्रमुख अतिथी आहेत यशराज पारखी, आम्ही आश्चर्यचकित झालो साहेब तुमचं सगळं व्याख्यान ऐकून. खूपच कमी वेळात विवेकानंदासारखं तुम्ही सगळं कॅप्चर केलेलं आहे. खूपच भारी, खूपच छान. आणि मग आता आमची जी टीडीएफची मंडळी आहेत, मग याच्यामध्ये आमचे जी के थोरात सर असेल, संघटना संघटना म्हणजे स्वतःसाठी नाही बरं का, त्या संघटना वेगळ्या असतात, स्वतःसाठी काम करणाऱ्या, पण ह्यांची संघटना वेगळी आहे. हे आपल्या लहानातल्या लहान घटकासाठी वेळ देणारे असे जी के थोरात, त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, प्रसंगी आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू आमच्या समाजासाठी, सभासदासाठी. तर असं नेतृत्व असेल तर काहीच अशक्य नाहीये. आणि तसेच आमचे शिवाजीराव कामटे असतील, जे सतत धडपडत असतात, कुठली पतपेढीचे अध्यक्ष, कधी संघाचे अध्यक्ष, अजून कुठे दौंडला मला वाटतं आज कार्यक्रमाला जाऊन आले, म्हणजे काही हेलिकॉप्टरच त्यांना पाहिजे, अशी परिस्थिती आहे त्यांची. त्याच्यानंतर आमचे मित्र ढोमसे सर, आणि किती हा हा माणूस संघटनेचा नेता असू शकतो, इतका छान मवाळ आणि अतिशय सुंदर पद्धतीने हँडल करणार. अनेक वेळा संघटनेचं नेतृत्व, अनेक मोर्चाचं नेतृत्व केलं, पण कधी रागावलेले मी पाहिलेले नाहीत, कधी अंगावर गेलेले नाही पाहिजे. अतिशय सहिष्णू पद्धतीने त्यांनी सगळं हे हाताळलं. आणि याचं कारण मित्रांनो, तुम्हाला पुरस्कार मिळालाय ना, तर ही सगळी मंडळी आहेत, ही इतकी विचारी मंडळी आहे आणि त्यांनी बरोबर तुम्हाला शोधून काढलं. त्याच्यासाठी मदत करणारे जे आहेत आमचे हरिश्चंद्र गायकवाड सर आहेत, त्याच्यानंतर आमचे सुजित जगताप तर आमचे मित्र जे होते तेच घेऊन आले मला आज, तेच घेऊन आले, त्यांच्यामुळे तर मी आलो. त्यानंतर या ठिकाणी बरीच मंडळी आहेत, सचिन दुर्गाडे झालेच आहेत, आमच्या हर्षाताई पिसाळ आहेत, आमचे विजयराव आहेत. या सगळ्या मंडळींनी ही संघटना कशी बांधून ठेवली बघा. आणि मला एक आनंद या ठिकाणी जरूर झाला, ही सगळी मंडळी किती आपुलकीने हा कार्यक्रम करतायत. गेली तीन तास पाहतोय मी, प्रत्येक जण झटतोय आणि प्रत्येकाला काहीतरी नवीन पाहिजे. त्याच्यात सचिनने एक सांगितलं मगाशी, आणि दुर्गडे सरांना त्यांनी छान, दुर्गडे सरांनी त्याला छान उत्तर दिलं की हे जे जग आहे ना, हे जग जे निर्माण केलंय भारतासाठी परदेशामध्ये, हे कोणी केलंय? हे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे. आम्ही यांनी घडवलेले विद्यार्थी आज अमेरिकेत याहू असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, तिथे काम करताय. आणि त्याचं क्लायमॅक्स सांगू तुम्हाला, दोन हजार नऊ साली मी अमेरिकेत गेलो होतो, लॉस एंजलिसला, त्या हॉलिवूडच्या तिथे मला एक प्राचार्य भेटले मुंबईचे, त्यांनी मला हाक मारली. आता मराठी हाक मारली म्हटल्यानंतर म्हटलं हा माणूस इथे आहे. म्हटलं सर कसं काय तुम्ही इथे?
आणि नाही, काय झालंय म्हटले सर, की आमचे संस्था चालक आहेत मुंबईचे, ते मला घेऊन आले. म्हणजे कशासाठी? म्हणजे आमच्या कॉलेजचा एक माजी विद्यार्थी आहे, त्याने आम्हाला इथं बोलवलंय. आणि कशासाठी बोलवलंय? तुमच्या कॉलेजला काहीतरी द्यायचंय त्यांना, पण ते कॉलेजला म्हणजे थ्रू सरांच्या द्यायचंय, त्या शिक्षकांच्या थ्रू द्यायचंय, संस्थेला डायरेक्ट नाही द्यायचं. तर शिक्षकाचा माध्यम म्हणून उपयोग करण्यासाठी ते प्राचार्यांना अमेरिकेला घेऊन गेले. त्यांनी काय दिले, पन्नास एक हजार डॉलर त्या संस्थेला दिले. पण ते शिक्षकाचं प्रेम हे तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आहे, तुमच्याबद्दलचं प्रेम. ह्याचं कारण तुम्ही त्यांना ज्या पद्धतीने वाढवलेलं आहे, त्या ती जी पद्धत आहे, त्यावेळची पद्धत ती आजही आहे. पण सचिनने सांगितलं की आता ह्याच्यावर उपाय काय, पद्धत बदलली, मुलं ऐकत नाही, सिंगल सिंगल चाइल्ड प्रॉब्लेम आले, प्रत्येक कुटुंबाला एकच मूल आहे आणि दोघंही नोकरीला जात आहे, त्या मुलाला सांभाळतंय कोण? आई वडील तर सांभाळत नाही, आई वडिलांचे संस्कार नाही, मग तिसऱ्याचे संस्कार आहेत. आणि तिसऱ्याचे संस्कार म्हणजे खानावळीत जेवल्यासारखं आहे हो, जे मिळेल ते खावं लागतंय आणि मग ते कसंही होतंय. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जे संस्कार करता त्या संस्काराचं ती ती परिणिती आहे. म्हणजे तुमची मुलं अमेरिकेत गेले, जे विसरले नाही ते तुमचे संस्कार विसरले नाही. एवढं चांगलं काम तुम्ही या निमित्ताने करताय आणि त्याचा हा गौरव आहे. टीडीएफ म्हणतोय की आमचे शिक्षक चांगले आहेत, त्यांचा गौरव झाला पाहिजे ती या गुणांच्यामुळे. समाज काही का म्हणेना, समाज आता दुर्गाडे सरांनी सांगितलं की समाज म्हणतोय यांना पगार जास्त आहे, यांना काम नाहीये, यांना सुट्ट्या आहेत, हे सगळं समाज एका बाजूला म्हणत असताना आमचा शिक्षक मात्र चोवीस तास कामात आहे. मग त्याला शिकवण्याचं काम सोडून इतरही काम आहेत, त्याला कोंबड्या मोजायच्या आहेत, मतदार यादीत मोजायचे आहे, त्याला गावामध्ये काम करायचंय, इलेक्शनचं काम करायचंय, ग्रामपंचायतीचं काम करायचंय, ग्रामपंचायतीच्या अध्यक्षाला भेटायचंय दहा वेळा. ही सगळी कामं आपण त्यांच्या हिशोबात धरत नाही आणि याच्यावर परत आपण म्हणतो की नाही शिक्षणाचा दर्जा घसरलाय. अरे घसरलाय म्हणजे नेमकं काय झालं? एस एस सीचे निकाल तर आमचे शंभर टक्के लागतायत, कशाच्या आधारे म्हणताय? तर म्हणले मुलांना लिहिता वाचता येत नाही. ते कोणी ठरवलं? हे आपणच ठरवायचं, थर्ड पार्टीच बोलते. तर हा समाजाचा थोडासा जो भ्रम झालेला आहे की शिक्षकांना काम नाही किंवा शिक्षणाचा दर्जा घसरलाय, याच्याबद्दल आपल्याला प्रामुख्याने काम करावं लागेल.
की समाजाला दाखवून द्यावं लागेल, कारण मूल तुमच्याकडे पूर्ण वेळ नाही, तुमच्याकडे सहा तासच मूल आहे, उरलेले अठरा तास बाहेर आहे. आणि सचिनने योग्य मुद्दा काढला की त्याला मोबाईल आहे, त्या मोबाईलमधनं त्याची सुटका कशी करणार? आता ती सुटका होऊ शकणार नाही, त्याला आपल्याला वेगळ्या मार्गाने त्याच्याकडे न्यावं लागेल. ऑनलाईन टीचिंग आता तुम्ही करताच आहात, म्हणजे ऑनलाईन टीचिंगचा खूप मोठा जमाना आता आलेला आहे. म्हणजे काही दिवसांनी मुलं वर्गात येणारच नाही, येणारच नाही. तुम्हाला ऑनलाईनच शिकवावं लागेल आणि तेवढं टेक्निसावी तुम्हाला व्हावं लागेल, तर तुम्ही खरे शिक्षक व्हाल. म्हणजे आता तुम्हाला त्याची जोड गरजेची आहे, बऱ्याच लोकांना येतंय मला वाटतं, आणि सगळे ऑनलाईनच बोलताय, तर ही चांगली गोष्ट आहे. फार वेळ घेत नाही आता मी, कारण किती बोललं तरी तुम्हाला ऐकावं लागेल, कारण नसताना. पुरस्कार आमचा तेवढा द्या आणि आम्हाला जाऊ द्या, अशी तुमची आज भावना होईल थोड्या वेळाने. तर मित्र, फारसं बोलणार नाहीच आहे, पण तुम्ही करताना जे काम आहेत ना ते हिमतीने करा. दुर्गाडे सरांनी सांगितलं की हे माझं काम आहे, हे मी निष्ठेने करतोय, त्याचे परिणाम मला माहिती आहे आणि हे माझंच काम आहे, ते चांगलंच झालेलं आहे. एवढा आत्मविश्वास जर तुमच्याकडे असेल तर या जगामध्ये तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. कारण ही जी सगळी मंडळी आहेत ना या ठिकाणी, ही सगळे आमच्या हटांगे मॅडम पण आलेले आहेत, हे सर आहेत आपले, आमचे पेरेटचे सुपरिटेंडेंट आहेत, आमचे कटाळे सरांचे चिरंजीव आहेत. कटाळे म्हणजे माझ्याकडे मी जिल्हा परिषदेला असताना विस्तारायला घेतलं, अतिशय नम्र आणि अतिशय प्रयोगशील माणूस. त्यांचा मुलगा म्हणजे तो तितकाच चांगला असणार. आणि म्हणून मला आता जी के सरांनी सांगितलं की आता पेरेटचे प्रश्न राहिले नाही. कारेकर साहेब आल्यापासून माध्यमिक शिक्षणाचे प्रश्न कमी होत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे, सकारात्मक बाजू आहे. आपण त्यांचंही कौतुक केलं याच्याबद्दल तुमचे आभार, कारण ते आमची माणसं आहेत आणि आमच्या माणसाचं सहजासहजी कोणी कौतुक करत नाही, करत नाही, त्यांना नाव ठेवायला आघाडीवर आहे. तर मित्र, फारसा वेळ घेणार नाही, इथं बरीच माणसं आलेली आहेत आणि सगळ्यांचं कौतुकच करायला पाहिजे. जसं या शिक्षकांचं केलं तसं ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ते निवड समिती, निवड शिक्षकांची खूप प्रामाणिकपणे करता असं मला आमचे मित्र जगताप सर बोलले, सुजित सर, की ते अतिशय प्रामाणिकपणे शिक्षकांची निवड होते. नाही तर आम्ही जिल्हा परिषदेला असताना बरेच फोन यायचे आम्हाला की याची निवड करा, त्याची निवड करा, असं व्हायचं, पण तसं काही झालेलं नाही. अतिशय चांगली गोष्ट आहे. तर तुमच्या सगळ्यांचं कौतुक आणि तुम्ही या सगळ्या लोकांचाही मी आभार मानतो, कारण मी काही वक्ता नाहीये, मी एक प्रशासकीय अधिकारी आहे, फार काही तुम्हाला सांगू शकणार नाही. पण या लोकांचं कौतुक करता एवढाच मला अभिमान आहे की आमच्या शिक्षकांचं कौतुक होत आहे, त्यांना कुठेतरी ऊर्जा मिळते, कोणतरी म्हटलं पाठीवर थाप पडते, तर ही थाप यशस्वी करा. तुमचं कार्य संपलेलं नाही, तुमचं कार्य अजून खूप शिल्लक आहे. अनेक शिक्षण विभागामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक नवीन निर्माण होणारे प्रश्न आहेत, त्या सगळ्यांना सामोरं जाण्याची ताकद परमेश्वर तुम्हाला देवो आणि तुमचं हे आदर्शत्व शेवटपर्यंत राहो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.